हे घरून बायकोने फोन केला, बोलते की नम्राला फॉर्मल पॅन्ट घेऊन ये बोलते ब्लॅक. ना शुक्रवार बाजार पण होता, तर शुक्रवार बाजार फिरायला गेलो, पाहून आलो, पण कुठे मिळालेच नाही. त्याच्या नशिबात ती पॅन्ट नव्हती तिकडे, म्हणजे मिळाली असती स्टोअरमध्ये, पण मी तो नको स्टोअरमध्ये कशाला जातो, एक दिवसासाठी घालायची त्याला पॅन्ट, कारण उद्या टीचर डे असल्यामुळे त्याला स्कूलमध्ये त्याला टीचर बनवलं आहे, मग त्याला उद्या फॉर्मल ब्लॅ पॅन्ट हवी होती. परत आता बायकोने परत फोन केला, बोलतो नको बाजूवाल्याची मिळाले बोलतो एका मुलाची आहे ती यूज करू बोलतो एक दिवसासाठी. चला आपले पैसे पण वाचले त्या निमित्ताने. <laughs> त्याला घ्यायचीच आहे शॉपिंग, पण नंतर थोड्या वेळानंतर आता दिवाळी पण येते, त्या दिवाळीमध्ये शॉपिंग करू. काम भरपूर आहे, भरपूर फाईल आल्यात, वा अरे क्लिअर करायचे सगळे फाईल. माझ्या ऑफिसच्या वरती क्लासेस आहेत आणि आज टीचर डे असल्यामुळे त्यांचे सगळे मुलं आहेत ना, ते अरेंज करायला लागले त्यांच्या टीचर डेच्या प्रोग्राम सेलिब्रेशनसाठी. आमच्या ऑफिसच्या वरून काम करत होते यांचे फंक्शन आहे ते पण पाहत होतो मी वरून, आणि तिकडून व्हिडिओ पण करत होता. आता त्यांचे संगीत खुर्ची चालू होते, त्यांचे सगळं टीचर आहेत ते. तर मुसळधार पाऊस पडत आहे पालघरला आणि आमचे सर बोलतात वडापाव घेऊन ये, स्टाफसाठी वडापाव घेण्यासाठी बाहेर आलो आता. पालघरमध्ये आपला महाराष्ट्र वडापाव, तिकडे चाललो होतो वडापाव घेण्यासाठी.
वडापाव घेतले, तर आता निघतो आता. टुक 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 टुक. आमच्याकडे फंक्शन पण चालू आहे ना टीचर डेचा. आता आम्ही आणले वडापाव.
फर्स्ट टाइम खाल्लेला आहे मी.
हं, नाही खाल्ला.
मी आजपर्यंत वडा म्हणजे हे तर खातच नाही मी.
वरून काम करता करता या मुलाकडे माझं लक्ष जातं, कारण हा एवढा डान्स चांगला करतो ना, आणि त्याचा हावभाव पण एकदम त्याचे बघा. मी कधीपासून त्याचे मी पाहायला लागले त्याला मी, आणि बघा त्याची व्हिडिओ काढली मी छोटीशी, कारण मी खाली जाऊ नाही शकत नाही व्हिडिओ काढण्यासाठी, कारण वरूनच त्याची काढली आहे. त्या मुलाकडेच माझं न- नजर जाते. मस्त डान्स करतो तो मुलगा, मिळून मिसळून राहतो.
इकडे प्यायला लागलं ना, खाल्लं ना मी वडापाव एवढे
यो मुलगा जाम भारी आहे, भारी नाचतो. हा.
टीचर बिचरचा असेल तो.
बोलतो लसूण सोलायच्यात, आता लसूण सोलायला बसतो आणि वाटण करायला लागेल ना. ना भूक लागल्या याला ना रे, बाईला भूक लागलाय. बाहेरचा काय खा खाला नाही ना रे? काय खाल्लं तुने बाहेरचं? काहीच ना खाला ना? वडापाव, भजी, मॅगी खाला तू? हम्म, नाही. मॅगी आणलाय मी, दोन दोन आणल्यात, ठेवून दिली. उद्या करू, उद्या खाऊ. हा आता म- आता खातो. तुला तुला मावरा आवडते की बा हे आवडते शाकाहारी? ए, तुला काय आवडते? बाव आवडते की भाजी?
भाजी.
हम्म बाई बाव खातो. आज आम्ही केलंय घरी कर्दील, कर्दी केल्या जेवायला. आणि हा ना याला एनी टाइम ना बावच लागते, म- मासेच खातो हा. घरी शाकाहारी केलं असेल ना जेवायला बघत नाही.
बस.
रस नको, याच्यात रस टाकू.
हम्म. ए फॅन लावू.
छान गरम आहे.
हम्म. मित्रांनो, तुम्ही पण या जेवायला. तुम्हाला सांगू, हा पर्ण आहे ना, एकटं जेवतो. त्याला सवय मग चांगली आहे, कारण हा एकटं अं, जेवत असतो. त्याला फक्त भात वाढून द्यायचं, मग तो एकटं जेवेल. हे बघा ना पर्णा, तू एकटं जेवतो ना रे? तुला कोण खावडत नाही ना? तुला एकटं जेवायला आवडते ना? सांग बघा. ए.
गुड नाईट. योगा टाइम, योगा कर योगा. किधर चले? चल चल. काही कशी वाटली तुम्हाला माझी व्हिडिओ? लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर चॅनलवर क्लिक करा बेल आयकॉनवर.